बिग बॉसच्या घरातील सदस्य झाले शॉक पाहून या कंटेस्टंटला. कोण कंटेस्टंट? Wild card contestant Sangram Chougule. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की काल बिग बॉसचा एपिसोड हा संग्रामच्या एंट्री नंतर संपून गेला होता आणि त्यानंतर आपल्याला संग्रामची एंट्री ही बिग बॉसच्या घरात बघायला भेटलेली नव्हती. तर बिग बॉसचा परत एक नॉर्मल दिवस चालू झालेला असतो असं सगळ्या घरच्यांना वाटतं, पण ते नॉर्मल दिवस चालू असताना, सगळे सगळ्यांची ड्युटी करत असताना आणि निकी भांडे घासत असताना एंट्री होते बॉडी बिल्डर संग्राम चौगुलेंची. आणि जेव्हा त्यांची एंट्री होते ना, सगळे घरचे खूप शॉक होतात आणि हँग होतात. आणि अरबाजचा चेहरा तर पाहण्यालायक झालेला असतो, कारण की अरबाज जेव्हा संग्रामची बॉडी बघतो ना, तेव्हा अरबाजला कळून जातं की बाबा हा खूप डेंजर कंटेस्टंट आहे. आणि त्याच्या हातात जेव्हा तो ती पाटी पाहतो त्याच्या नावाची, तेव्हा त्याला कळून जातं की हाच वाईल्ड कार्ड कंटेस्टंट आहे. तर मित्रांनो, पॅडी कांबळे, वर्षा हे खूप खुश होतात, कारण की ते संग्रामला पहिल्यापासून ओळखत असतात. आणि पॅडी भाऊ लगेच येऊन संग्रामच्या हातात हात देतात, त्याला गळा भेट करतात आणि म्हणतात, कसा आहेस तू? त्यावर संग्राम म्हणतो, ठीक आहे दादा. आणि त्यानंतर मित्रांनो, संग्राम सगळ्यांसोबत भेटतो आणि त्याच्या नावाची पाटी ही तिथं लावून देतो. तर मित्रांनो, निक्की त्याच्याकडे बघतच राहिलेली असते, कारण की निक्की एकदा एक इंटरव्ह्यूमध्ये म्हणली होती की ती संग्राम चौगुलेची खूप मोठी फॅन आहे आणि संग्रामची ती कोणते शो सोडत नव्हती. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आता जी संग्रामची एंट्री झालेली आहे आणि ही पण न्यूज माहिती आहे आपल्याला की निक्की ही संग्रामची मोठी फॅन आहे, तर तुम्हाला काय वाटतं की ती फॅनच राहील की संग्रामची गर्लफ्रेंड व्हायचं बघा? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.